Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, कालच दसरा झाला. आता दसऱ्याला वापरलेली झेंडूची फुलं किंवा जे काही हार असतील तर त्याचा काय उपयोग करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर इथं मी दोन उपयोग दाखवणार आहे. तर पहिला असा की आपली जी काही पूजेची फुलं असतील तर ती घ्यायची आणि त्याच्या सगळ्या अशा पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्यात. तर इथं मी या फुलांच्या काही आपण बिया म्हणा किंवा मला ह्याची झाडं लावायची आहेत, कारण फुलं खूप छान अशी मोठ्या आकाराची आहेत, म्हणून मी त्याचं बी तयार करणार आहे. तर त्यासाठी याच्या पाकळ्या मी अशा एका चाळणीवरती घेतल्यात, काही पिवळ्या रंगाच्या आणि काही केशरी रंगाच्या, आणि याला कडकडीत उन्हात आपल्याला सुकवायचं आहे. आणि त्यानंतर ती जी बी असतील किंवा त्या पाकळ्या असतील सुकलेल्या, त्यापासून आपण याची भरपूर अशी झेंडूची झाडं तयार करू शकतो. तर आता इथं हे मी एक फूल आहे, मला याचं असं सुकलेलं फूल मिळालं तर माझ्या एका मैत्रिणीकडनं, त्याची थोडीशी मोठी साईज होती, परंतु ती फुलं सुकून मी अशाच पद्धतीने त्याच्या काही बिया तयार केल्या आणि त्याच इथं लावल्या, तर त्याचं हे सुंदर झाड आलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता याचीही काही फुलं मी अशीच सुकवायला ठेवली आहेत आणि आधी हे येलो कलरचं असतंय, नंतर सुकत असं लाल कलरचं होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी छान ही फुलांची झाडांची रोपं तयार करू शकता. आणि आता आपण याचा दुसरा उपयोग बघणार आहोत. तर इथं मी एक लोखंडी पॅन घेतला आहे, तर त्यामध्ये आपल्याला ह्या झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या घ्यायच्यात आणि एक पाच ते सात मिनटं मीडियम आचेवरती आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी या पाकळ्या अशा कुरकुरीत होतात तोपर्यंत याला भाजायचं आहे. इथं तुम्ही याला उन्हातही सुकू शकता, परंतु एक ते दोन दिवस जातात. त्यापेक्षा झटकीपट करायचं असेल तर असं पाच सहा मिनटात तुम्ही गॅसवरतीच याला चांगलं भाजून घेऊ शकता. तर आता इथं आपल्या ह्या तयार झाल्यात, अगदी कडक कुरकुरीत अशा असतात तशा ह्या पाकळ्या बनल्यात. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्याच घरात संध्याकाळच्या वेळेस कापूर किंवा धूप जाळल्या जाते. तर इथं मी भीमसेनी कापूर घेतला आहे. तर आपण कधीही कापूर किंवा नुसती धूप जाळण्यापेक्षा अशा सुगंधित फुलांच्या किंवा वेगवेगळ्या फुलांच्या पानांच्या की ज्याला काही सुवास असेल तर अशा पाकळ्या सुकवून त्याही आपल्या कापूर किंवा धूपसोबत जाळल्या तर खूप छान असं घरात प्रसन्न वातावरण तयार होतं. तर कापूर मी हा असा थोडासा क्रश करून घेतला आहे आणि तो या कडक झालेल्या पाकळ्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडी आपली जी ओली धूप असती तर तीही घ्यायची आणि ती पण यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे अशा पद्धतीने आपल्याला हे एक मिश्रण तयार करायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही जी उरलेली आपली झेंडूची फुलं असतील तर ती अशी फेकून देऊ नका, याचा असा उपयोग करा. इथं आपल्याला काही धूप वगैरे बनवायची नाही आहे, फक्त अशा पद्धतीने एक हे मिश्रण तयार करायचं आहे आणि कधीही आपल्याला आपण जशी धूप लावतो तसं हे लावायचं.
छान असं धूपदाणीत लावा किंवा एखाद्या वाटीतही तुम्ही याला लावू शकता आणि व्यवस्थितरित्या हे पेटलं जातं आणि त्यानंतर त्याचा धूर वासही खूप सुंदर येतो. आणि जी प्रॉपर ह्या फुलांपासनं धूप कशी बनवायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर तुम्ही चॅनलला भेट दिली नसेल तर भेट द्या, आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा आणि तो व्हिडिओही जरूर पहा. Thank you.